नमस्कार, तुमचं स्वागत आहे सलगर परिवार ब्लॉग्समध्ये. तर आई आज बनवत आहे बटाट्याची पिवळी सुकी भाजी. त्यासाठी हो का आईनं बटाटा उकडून घेतलेला आहे. इथं टोमॅटो बारीक चिरलेला आहे, कांदा, कोथिंबीर आणि 3-4 काप हिरव्या मिरचीचे. तर चला सुरुवात करू.
हे होतं शापू.
हिरवी मिरची टाकून घेतली बघा. हो का आता आई कांदा टाकणार आहे. हिरवी मिरची कधी पण अगोदर टाकायची, कांदा अगोदर टाकल्यास हिरवी मिरची सादळल्यासारखी होती, व्यवस्थित तळली जात नाही. ही बटाट्याची भाजी आपण बनवत आहोत लहान लेकरासाठी. कांदा छान असा परतून घ्यायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं, कोथिंबीर, लसूण, अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची बघा.
कांदा तळायला उशीर लागतोय तर साधं मीठ टाकून घ्यायचं, त्याच्यात थोडं लवकर तळल्या जाते कांदा.
हळद टाकली. आता टोमॅटो टाकून घेऊ.
टोमॅटो टाकून घ्यायचं. आता हे आपण बटाटे टाकून घ्यायचे
उकडलेलं. आपला बटाटा छान परतला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकू, थोडंसं.
आता कच्ची कोथिंबीर टाकून घ्यायची. बघा आपली फिकी बटाट्याची भाजी तयार आहे बघा लहान मुलांसाठी. तुम्ही देखील अशीच बनवा. बघू शकता किती छान झालेली आहे.
मोठ्या माणसाला सगळ्या खूप छान आहे खायला भाजी. म्हाताऱ्या माणसाला.
जर तिखटा मिठाचं खाऊ वाटत नसलं तर सपक करायची अशी, कमी साहित्यात आणि अतिउत्तम.